पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या I T I Morwadi येथील प्रशिक्षणार्थींनी बारावी समकक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या राज्य मंडळाच्या परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन घवघवीत यश मिळवले आहे. परीक्षेत बसलेल्या सत्त्याण्णवपैकी पंच्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात बी एस सी नर्सिंग महाविद्यालय आणि पॅरामेडिकल कोर्सेस सुरू करण्यासाठी राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने तत्वतः मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये रुग्णसेवेकरता कार्यरत नर्सिंग व इतर विभागाच्या कामकाजांमध्ये मदत होणार असून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि शहराबाहेरील विद्यार्थ्यांना अल्पदरात नर्सिंग शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. तसेच या नर्सिंग महाविद्यालयासाठी विविध संवर्गातील चोवीस पदांची निर्मिती करण्यात येणार आहे. महानगरपालिकेच्या कीटकनाशक आणि औष्णिक धुरीकरण विभागाच्या वतीने एक ते बावीस जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये केलेल्या तपासणीत शहरातील विविध ठिकाणी डासांच्या अळ्या आढळून आल्याने चौदा जणांवर डासोत्पत्ती स्थानांची निर्मिती या शीर्षकाखाली दंडप्रमाणानुसार दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच पाचशे पंच्याऐंशी विविध आस्थापनांना नोटीसही बजावण्यात आल्या आहेत. या कारवाईमध्ये एकूण बहात्तर हजार रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. महानगरपालिका क्षेत्रातील इयत्ता दहावी आणि बारावी उत्तीर्ण मुलींसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने मोफत निवासी व रोजगाराभिमुख पदविका अभ्यासक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आर्थिक दुर्बल कुटुंबातील विद्यार्थिनींनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी केले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इंद्रायणीनगर प्राथमिक शाळा येथील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी बनविलेल्या ड्रेनेज अलर्ट सिस्टम या प्रकल्पाला कूलेस्ट प्रोजेक्ट या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये कोडिंग विथ कमिटमेंट या प्रकारात विशेष पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये विजेती ठरणारी महानगरपालिकेची इंद्रायणीनगर शाळा भारतातील एकमेव सरकारी शाळा ठरली आहे. श्री क्षेत्र देहूमधून पंढरपूरच्या दिशेने जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांचे पालखी सोहळा प्रयाण, तर श्री क्षेत्र आळंदीमधून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा मार्गस्थ होत असतो. या वारीमध्ये बळीराजा सहभाग अधिक प्रमाणात असतो. यंदाच्या संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांचे स्वागत महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले. महानगरपालिकेच्या वतीने दिंडी प्रमुखांना कापडी पिशवी, प्रथमोपचार पेटी, संपर्क क्रमांक असलेली पुस्तिका तसेच झाडांच्या बिया, पुष्पहार आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आषाढी वारीनिमित्त वृक्षारोपण, हरितवारी असे विविध उपक्रम महानगरपालिकेच्या वतीने राबविण्यात आले आहेत. तसेच यावर्षीही उद्यान व वृक्ष संवर्धन विभागाच्या वतीने पालखी स्वागताच्या ठिकाणी आकर्षक अशी फुलांची सजावट करून विठ्ठल तसेच संत श्री तुकाराम महाराजांचे फुलांचे छायाचित्र रेखाटण्यात आले होते.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी आणि रिलायन्स स्मार्ट बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक वेशभूषा स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन महानगरपालिकेमार्फत करण्यात आले आहे. स्पर्धेमधील विजेत्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल, अशी माहिती स्मार्ट सारथी टीमच्या वतीने देण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी आणि या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आजच P C M C smart Sarathi app download करण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात येत आहे.